दोस्तांनो, वेळ अतिशय कमी आहे. माझ्यानंतर अजूनही खासदार साहेबांना बोलायचं आहे. गेल्या महिनाभरामध्ये कशा पद्धतीचं राजकीय षडयंत्र रचण्यात आलंय तुम्हा सर्वांना माहिती आहे. आतापर्यंतच्या भाषणामध्ये मी ते बोललेलो आहे. मात्र तुम्हा सर्वांच्या माहितीकरता मुद्दाम म्हणून सांगतो, चळवळीतून बाहेर असणारा Ulhas Patil पुन्हा चळवळीचा झेंडा खांद्यावरती एवढ्यासाठी घेतला आहे, केवळ आमदारकी पाहिजे म्हणून नव्हे, काळाची गरज म्हणून माझा आमदारकीचा अर्ज दाखल झाला आहे. माझ्याकरता ज्या मंडळींनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला ते आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे, प्रमोद पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून अर्ज दाखल केलेले सचिन शिंदे, सौ शुभांगी राम शिंदे यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि दुसरे धन्यवाद तुमचे मानतो. चळवळीतनं बाजूला असणारा Ulhas Patil पुन्हा चळवळीमध्ये येत असताना तुम्ही सर्वांनी उत्स्फूर्तपणानं माझं या ठिकाणी स्वागतही केलं. गेल्या 2014 ते 2019 या विभागाचा आमदार म्हणून मी जे काम केलंय ते थोडंसं तुम्ही आठवून बघा. या दत्तवाड परिसराला जोडणारे सगळे रस्ते तुम्ही बटन दाबलेल्या उल्हास पाटलांनी केलं. जरा पलीकडं मलिकवाड शिरोळ, मलिकवाड दत्तवाड रस्ता आठवून बघा, पलीकडं दत्तवाड एकसंबा रस्ता आठवून बघा. या तुमच्या दत्तवाड बंधाऱ्याची खाली फाउंडेशनमध्ये जे काही पाणी जात होतं त्याची रिपेरी असू दे किंवा नदीला येणारं पाणी असू दे, शेतकऱ्याचं पोरगं आमदार असताना दूधगंगा कधी कोरडी होती का बघा. 2019 ते 2024 किती वेळा दूधगंगा कोरडी झाली, किती वेळा तुमची पिकं वाळली हेही आठवून बघा. पाण्याच्या प्रश्नाच्या निमित्तानं दूधगंगा काठच्या लोकांनी मोर्चा काढला. याच तुमच्या दत्तवाडमधले काही प्रमुख सहकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. चर्चेला कोण? दोन कारखानदार, एक माजी आमदार. माजी आमदार जात असताना एकटा गेला नाही दोस्तांनो, तुम्हा सगळ्यांना आत गेट मोडून घेऊन गेला. त्याचं नाव आहे Ulhas Patil. कुणाची चेष्टा राज्यकर्ते करायला लागलेत? सामान्य शेतकऱ्याच्या मुलांची. कशा पद्धतीचं षडयंत्र? विधानसभेला एक कारखानदार कोट्यावधी रुपयाची रक्कम घेऊन निवडणुकी लढवायला यायला लागला आणि त्यांना पराभूत करायचं असेल तर दुसरा कारखानदारच महाविकास आघाडीतनं आला पाहिजे. Ulhas Patil माणूस चांगला आहे, कारण निवडणूक लढवायला पैसा नाही.
समोर ही सगळी पैशाची रास बसल्या हे यांना दिसलं नाही. पाठीमागे एवढी फौज पाठराखण करायला बसल्या हे यांना दिसलं नाही. यांना दिसला फक्त तिजोरीतला पैसा. आमच्या तिजोऱ्या खुल्या आहेत हो, जरा येऊन बघा दत्तवाडमध्ये हा चौक कशा पद्धतीनं भरलाय. दोस्तांनो, वेळ अतिशय कमी आहे, मी काही सूचना तुम्हाला करणार आहे. पुन्हा एकदा खांद्यावरती झेंडा घेतला, त्याचं कारण माझ्या अंगामध्ये शेतकऱ्याचं रक्त आहे. या शेतकऱ्याच्या रक्तानं गेल्या 15-20 वर्षामध्ये शेतकऱ्यांसाठी किती ठिकाणी रक्त सांडलंय आठवून बघा. 2003चं आंदोलन बघा, 2007 सालचं दत्त कारखान्यावरचं आंदोलन आठवून बघा, 2011 सालचं शिरोली हायवे रोकचं आंदोलन आठवून बघा. आतापर्यंत 7 वेळा जीवघेणे हल्ले झाले. माझ्यासमोर काही लोक सांगत होते, राजू शेट्टी नाटक करायला लागलाय, गंध ओतून घेतलाय, ते रक्त नाही म्हणे, बाटलीतलं गंध आहे. अजून Ulhas Patil जिवंत आहे तो एवढ्या थापा. अरे या उल्हासनं जीवापाड मैत्री जपली आणि कशा पद्धतीने जपली हे या सर्व समोर बसलेल्या सगळ्या लोकांना माहित आहे. ज्या लोकांनी या शिरोळ तालुक्यामध्ये जन्म घेतलाय, ज्या लोकांनी त्या रस्त्यावरती संघर्ष केलाय, त्यांना हे सगळं माहिती आहे. विनाकारण कुणी उठावं टीका करावं एवढी स्वाभिमानी शेतकरी संघटना दोस्तांना स्वस्त नाही. हा लाल बिल्ला छातीवरती एवढ्यासाठी लावलाय, त्या शेतकऱ्याच्या रक्ताला न्याय देण्यासाठी हा बिल्ला छातीवरती लावला. आपल्याला माहिती आहे, चळवळीच्या निमित्तानं शेतीमालाचा उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळावा म्हणून किती लोकांनी गोळ्या खांद्यावरती झेललेल्या आहेत. हे सगळं सांगण्या पाठीमागचा उद्देश एवढा आहे, पोट तिडकीनं मगाशी सागर संभूशेटे सांगत होते की आम्ही बिल्ला का काढलाय, कशासाठी काढलाय, कशासाठी राजकारण चाललंय. तुम्ही दोस्तांनो एवढे भाग्यवान आहे, या 2024च्या निवडणुकीच्या निमित्तानं एकाच वेळी पहिल्यांदा सभागृहामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बिल्ला लावून 2 आमदार डायरेक्ट चाललेत. एक पलीकडच्या वडगाव मतदारसंघाचे डॉक्टर सुजित मिणचेकर जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या चिन्हावरती उभे आहेत, दुसरा हा Ulhas Patil पुन्हा एकदा त्या सभागृहामध्ये तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं दोस्तांनो चाललाय.
जरा 2014 सालचं निवडणूक आठवून बघा. 2014 साली Ulhas Patil आमदार झाला. दत्त महाराजांच्या आशीर्वादानं येणार कन्यागत साल 2016 होतं. पुन्हा एकदा Ulhas Patil तुम्हा सर्वांच्या ताकदीनं आणि आशीर्वादानं सभागृहामध्ये चाललाय. साल आहे 2024 आणि कन्यागत महापर्व काळ यायला लागलाय 2028ला. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या भागाचा विकास आणि खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हा सर्वांना जी भेडसावणारी समस्या आहे या सगळ्या समस्यांच्यावरचं उत्तर आपल्याला दोस्तांनो काढायचं. विद्यमान माजी मंत्र्यांनी जयसिंगपूरला जे शेजारला उदगावला मेंटल हॉस्पिटल उभारायचा घाट घातलाय, काम चालू आहे. आमची डुकी शाबूत आहेत, मेंटल हॉस्पिटलची आम्हाला गरज नाही. तुम्हा सर्वांच्या कृपेनं ही जी पंचगंगा प्रदूषित झाल्या, कृष्णा प्रदूषित व्हायला लागल्या, दुधगंगा प्रदूषित व्हायला लागल्या, कारण त्यातनं आमचं आरोग्य बिघडायला लागलंय. 2017-18 साली आपण एक आरोग्य शिबिर घेतलं 3 दिवसाचं. पश्चिम महाराष्ट्रातलं पहिलं मोठं आरोग्य शिबिर आपण त्या ठिकाणी घेतलं. 4,500 रुग्णांची तपासणी केली, 465 पॉझिटिव्ह रुग्ण निघाले कॅन्सरचे. हे या तालुक्यातलं भयावह वास्तव आहे. जरा पंचगंगेचं पाणी हातात घेऊन बघा, किड सुद्धा त्यात मेलेलं दिसतात. ते पाणी आम्ही शेतीला पाजायला लागलोय, त्यातनं निर्माण झालेलं खायला लागलोय. आणि माजी आमदार माजी मंत्री काय करायलात? मेंटल हॉस्पिटल उदगावला. अरे करायचंच होतं तर निदान गंभीर रुग्णावरती उपचार होणारं एखादं मोठं हॉस्पिटल त्या ठिकाणी बांधलं असतं की ज्याच्या माध्यमातून या तमाम तालुक्यातल्या सामान्य रुग्णाला चांगल्या पद्धतीचे दर्जेदार औषधं आणि दर्जेदार उपचार करणारं त्या ठिकाणी साधन असेल. कोण कॉलेज काढायला लागले, कोण शाळा काढायला लागल्यात, इकडं चार पैसे उसात नेत्यात ते बी ह्यांच्याकडे जमा व्हायला लागलं. उद्याच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पैशाच्या राशी येणार आहेत. ह्या राशी आत्ता यायला लागल्या नाहीत, गेले महिनाभर ह्या राशी यायला लागल्यात. ह्या गावचा सरपंच उचल, त्या गावचा नगरसेवक उचल, ह्या गावचा ग्रामपंचायत सदस्य पळीव, तिकडे चार पोरं बिल्ल लावून पाठवा. काय करायचं? संघटना फुटली. ते काय गाडगा आहे का भोपळा आहे हो? रक्तनात्याची ती माणसं आहेत, ते अशी सजासजी फुटणार आहेत. काही लोकांनी सांगितलं माझे तर 5 सरपंच गेले, 2 नगरसेवक गेले. ज्यांना आपण उदगावसारख्या सामान्य कुटुंबातल्या महिलेला बहीण मानलं, जिल्हा परिषद सदस्य केलं, समाज कल्याण सभापती पद दिलं, ती लाडकी बहीण सुद्धा आमच्यावर रुसून पलीकडच्या गोटात सामील झाली. आम्ही हताश नाही झालो दोस्तांनो, आमचा लोकशाहीवरती विश्वास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून जी लोकशाही आपल्याला दिलेली आहे त्या लोकशाहीमध्ये ही प्रक्रिया प्रत्येक वेळेला चालणार आहे. आम्हाला या गोष्टीवरती प्रचंड मोठा विश्वास आहे. निवडून देणारी बोटं आमच्या बरोबर आहेत, आमच्या समोर आहेत, आम्ही त्यांच्यात आहे आणि ते आमच्या हृदयात आहेत. त्यामुळं या फाटाफुटीला दोस्तांनो अजिबात थारा देऊ नका. खासदार राजू शेट्टींच्या माध्यमातून असो, माझ्या आमच्या सर्वांच्या माध्यमातून असो, ज्या ज्या ठिकाणी आपण काम केलं ते प्रामाणिकपणानं काम केलं. दुःख या गोष्टीचं वाटतंय, आजही आमचे काही जीवाभावाचे सोबती या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ते नाही आहेत. ज्यांच्यासाठी हा Ulhas Patil परत आला त्या सर्वांना माझी विनंती आहे दोस्तांनो, पुन्हा या घरट्याकडे या. आपण सगळेजण पुन्हा एकदा ताकदीने शेतकऱ्यांची मोठ बांधूया आणि मस्तवाल कारखानदारांची मस्ती उतरण्यासाठी जीवाच्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत संघर्ष करूया. जरा आठवून बघा काय अवस्था होती. मी कॉलेज ज्यावेळेला पासआउट झालो त्यावेळेला ऊसाचा दर माझ्या माहितीप्रमाणे 120 रुपये होता. कारखान्यांची संख्या कमी असल्यामुळे ऊसाचं अतिरिक्त उत्पादन झालं होतं. त्यावेळेला आमच्या वडिलांनी ऊस त्यावेळेला विश्वास सहकारी कारखान्याला पाठवला होता. काही लोकांची बिलं आली होती, काही लोकांची बिलं यायची होती. त्यावेळेला माझे वडील काही शेतकऱ्यांना बाकीच्या लोकांना बरोबर घेऊन ST बसनं त्या ठिकाणी गेले होते. आत्ता चेअरमन येणार आहेत, मग चेअरमन येणार आहेत आणि संध्याकाळच्या वेळेला बिल मागायच्या वेळेला प्रसंग आला त्यावेळेला कारखान्यावरती हवेत गोळीबार झाला. ते दिवस कुठं आहेत? आणि मधल्या काळामध्ये बिल्ला लावून कारखान्यावर गेलं तर कारखान्याचे संचालक नाही, चेअरमन उठून सांगत होता, साहेब आत या, इथं बसा, इथं बसा. हा बदल केवळ तुमची एकीची वज्रमूठ असल्यामुळे झाला. आज काही कारखानदार पुन्हा त्या पद्धतीची भाषा बोलायला लागलेत. कोण पैशाचा पाऊस या तालुक्यामध्ये पाडून ज्या पद्धतीने जनावरांची खरेदी विक्री होते अशा पद्धतीने तुमच्या मताची खरेदी विक्री करायला काही लोक बसलेले आहेत. त्यांना थारा द्यायचा का तुमच्यासाठी रस्त्यावरती चळवळीवरती रक्त सांडून संघर्ष करणाऱ्यांना थारा द्यायचा? या गोष्टीचा न्याय निवाडा उद्याच्या काळामध्ये दोस्तांनो कोर्टामध्ये ज्या पद्धतीनं कोर्ट न्याय देत आहे त्या पद्धतीने तुम्ही न्यायदानाच्या प्रक्रियेमध्ये असणार आहे. आम्ही तुमच्यासमोर आमची कैफियत घेऊन आलोय की या प्रक्रियेमध्ये साहेब आम्हाला न्याय द्या. तुम्ही त्या न्यायदेवतेच्या भूमिकेमध्ये निश्चितपणानं या पाण्याला न्याय द्याल अशा पद्धतीची माफक अपेक्षा व्यक्त करतो. दुसरे आमचे सहकारी आदिनाथ हेमगिरे असतील किंवा आता या ठिकाणी स्वर्गीय चारित्र्य चौगले नाही आहे, कशा पद्धतीने या माणसांनी काम केलं जरा आठवून बघा. या सगळ्यांना, त्यांच्या वारसांना, त्यांच्या मुलाबाळांना परमेश्वरानं चांगल्या पद्धतीचं आरोग्य द्यावं. निश्चितपणानं ही सगळी प्रक्रिया, मगाशी मला वाटतं सचिन शिंदे बोलले, चळवळ मोडीत काढायचं काम चाललंय. कुणाची हिंमत नाही आणि कुणाच्या अंगात एवढी ताकद पण नाही चळवळ मोडीत काढण्याची. कारण आम्ही ज्या मुलांना जन्म दिलाय ती पिढी आता ही चळवळ चालवायला दोस्तांना समर्थ आहे. आम्हाला एवढंच वाटतंय, ज्या बापदाद्यांनी आम्हाला जन्माला घातलं त्यांना किमान स्वर्गामध्ये तरी त्यांच्या मृतात्म्याला शांतता लाभायला पाहिजे की आम्ही जन्माला घातलेली आमची मुलं आमचा व्यवसाय सांभाळत असताना जगाला न्याय देण्याच्या प्रक्रियेमध्ये आज ती आहेत. जंगलामध्ये आग लागली तर एखादी चिमणी ज्या पद्धतीने गोष्टीमध्ये सांगितलं जातंय की ती चिमणी ती आग विझवण्याचा प्रयत्न करते, कारण आग लावणाऱ्यांच्या यादीमध्ये तिचं नाव नाही तर आग विझवणाऱ्यांच्या यादीमध्ये तिचं नाव आहे. तसं चळवळ मोडणाऱ्यांच्या यादीमध्ये आमचं नाव नाही तर चळवळ टिकवणाऱ्यांच्या यादीमध्ये आमची नाव आहेत. या गोष्टीमध्ये दोस्तांनो आम्हाला धन्यता वाटते. निश्चितपणानं उद्या 20 तारखेला तुम्ही मतदानाला जाल त्यावेळेला अंतरात्म्याला साथ घालून आमचं जे चिन्ह आहे पाना, पाना चिन्हासमोरचं बटन दाबून या मस्तवाल कारखानदारांची मस्ती जिरवण्यासाठी आपण सज्ज राहा आणि निश्चितपणानं ज्योतिबाचा गुलाल उद्याच्या 23 तारखेला तुमच्या अंगावर पडावा अशी दत्तमाच्या चरणी आणि ज्योतिबाच्या चरणी प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद दादा.